दिवशी शरद पवार दोन्ही नातवांसाठी समारोपाच्या सभा घेत आहेत. याच्यामध्ये पहिली सभा रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात असेल आणि दुसरी सभा ही बारामती विधानसभा मतदारसंघात युगेंद्र पवार यांच्यासाठी असेल, कारण युगेंद्र पवार हे काका अजित पवार यांच्या विरोधात लढतायत आणि बारामतीमधलीच ही लढत आहे, त्याच्यामुळे त्याच्याकडे विशेष लक्ष राज्याचं असेल. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश जेवरे यांनी. शेवटच्या दिवशी शरद पवार आपल्या नातवांचा प्रचार करणार आहेत. युगेंद्र पवार आणि रोहित पवार या दोघांसाठी प्रचाराच्या मैदानात शरद पवार आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघ आहे रोहित पवार यांचा, तिथे सुद्धा शरद पवार जातील आणि युगेंद्र पवार अर्थात बारामतीमधून ते निवडणूक लढवत आहेत, तिथे सुद्धा शरद पवार प्रचार करतील.
राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा आज सांगता होणार आहे. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर या विधानसभा मतदारसंघामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसर्व असणारे शरद पवार यांची अहिल्यानगर जिल्ह्याची महाविकास आघाडीची सांगता सभा या ठिकाणी होणार आहे. शरद पवार यांच्या आज राज्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या दोन सभा होणार आहेत. त्यामध्ये कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघासाठी आमदार रोहित पवार यांच्यासाठी ही प्रचार सभा होणार आहे आणि यानंतरची सभा त्यांची थेट बारामतीमध्ये होणार आहे. यामुळे या प्रचार सभेला वेगळं महत्त्व या ठिकाणी आपण प्रचार सभेच्या ठिकाणी आहोत. माझ्या व्यासपीठावर या ठिकाणी प्रचाराची सांगता सभा अशा पद्धतीचा बॅनर आणि तयारी झाली. मागच्या बाजूला पाहिलं तर अतिशय प्रचंड मोठं विठाईनगर परिसरातील हे मैदान आहे आणि या मैदानावर तयारी या ठिकाणी सुरू झाली आहे. सभा सुरू व्हायला आणखी वेळ आहे, तोपर्यंतच आपण जर पाहिलं तर लोकही या ठिकाणी येऊ लागलेले दिस पाहावयास मिळतं. विशेष म्हणजे या मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेलं आहे आणि आज रोहित पवार यांच्याबद्दल शरद पवार काय बोलणार याविषयी मोठी उत्सुकता सर्व मतदारसंघामध्ये निर्माण झाली आहे. तसेच आज भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची देखील याच ठिकाणी जवळच्याच मैदानावर सभा होणार आहे. दोन पक्षाचे दोन राष्ट्रीय अध्यक्ष एकाच वेळी समारोपाच्या सभेसाठी, सांगता सभेसाठी या ठिकाणी येणार आहेत. यामुळे मोठी उत्सुकता या ठिकाणी होणार आहे. तसंच अहिल्यानगर जिल्हा या दोन राष्ट्रीय अध्यक्षांच्या सभाने ढवळून निघणार असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहिल्यानगर.
तर बारामतीमध्ये आज दोन्ही पवारांच्या हाय व्होल्टेज सभा होणार आहेत.